तर नमस्कार मित्रांनो, मी आपला दीपक, Mi kokankar आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर कशात सगळे मजेत ना? तर आजच्या या व्हिडिओत आपण बघणार आहोत महाशिवरात्री विशेष जत्रा. तर सर्वात प्रथम सगळ्यांना महाशिवरात्रीच्या शुभेच्छा. आणि आता आम्ही सात वाजता एक निघणार आहोत जत्रेला. तर तिकडली जत्रेतील मजा, मंदिर कसं आहे ते मंदिर, मंदिराचं नाव कुठे आहे मंदिर, ते आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत या व्हिडिओद्वारे. व्हिडिओ बघत राहा. आणि जे सबस्क्रायबर आपल्या चॅनलला नवीन आहेत, ज्यांनी आत्तापर्यंत आपले सबस्क्राईब झाले नाहीत, त्यांनी प्लीज आपले सबस्क्राईब व्हा आणि आमच्या चॅनलला सपोर्ट करा, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्या प्र पर्यंत नियमितप्रमाणे पोहोचवण्याचा प्रयत्न करू. तर व्हिडिओ बघत राहा, कुठेही जाऊ नका. लाईक, शेअर, कमेंट करा. लय भारी.
फुल एन्जॉय जत्रा बघा कशी आहे जत्रा, बाहेरची जत्रा आहे. एंट्री गेट श्री कालेश्वर उत्कर्ष मंडळ बघा. अरे आणि आपले सबस्क्रायबर पण आपल्या पुढे चाललेले आहेत. सबस्क्रायबर आपल्या पुढे चाललेले आहेत. फुल भारी. कुठं
जल्दी बता.
आता नाही रे, आठच्या नंतर. आणि गर्दी काय एवढी आहे नाही, आम्ही लवकर आलोय. आपले सबस्क्रायबर पुढे आहेत, मिस्टर गणेश ठाकूर. कसं आहे दादा, बरं आहे का? आपले व्हिडिओ बघताय की नाही? ए कसं बघतो का नाही व्हिडिओ? हा हा आम्ही कुठे गेलो, आलो इकडे. मराठी बोल गण्या, मराठी. आपण जत्रेला आलोय, कसं आपले व्हिडिओ बघतोस का नाही? तर मित्रांनो बघू शकता आपण मंदिराकडे मार्गस्थ होत आहोत. आणि फ्रंट फ्रंट बाजू बघितलं तर आपण इकडे शाळेत पण आलेलो. इथे पुढेच आपली शाळा आहे, ती काय दिसणार नाही पण शाळा आहे इकडे. इकडे बोल बोल.
मित्रांनो, जवळजवळ आपण मंदिराकडे मार्गस्थ होत आहोत. थोड्याच वेळात आपण मंदिराकडे पोहोचणार आहोत. तर आपण जत्रेत पोहोचलेलो आहे. लय भारी आहे हे आहे मंदिर, श्री काळेश्वर मंदिर. बाहेर पडो, लय भारी. थांब रे. आपण आता गेम खेळणार आहोत. भीतीला काय गेम मध्ये तुम्ही बघू शकता, इकडे तुबकची बिअर पण ठेवलेली आहे आणि माझा वगैरे. आपलेच मित्र आहेत कंपनीतले, आकाश उपाडे, त्यांचा स्टॉल आहे. आता आपण पण गेम आज खेळू.
अरे पहिल्या बार टाकलं. आणि आपला गेम खतम. तू खेळ. एक नंबर. बरोबर टाक दादा. आपल्याला काय पाहिजे? तुबक पाहिजे, तुबक. हा? आरामशीर. हे माझा मध्ये टाक, दुसरं काय नाही लागणार आहे. हा? अरे जरा लांब टाक. हा, चला धन्यवाद. मित्रांनो, तुम्ही बघितलं आता की आपल्याला माझा लागलेला आहे, बाकीचं काय लागलं नाही. आपल्या मित्राला पण काय लागलं नाही. आता आपण बघूया पुढं कुठला स्टॉल आहे. तर मित्रांनो, इकडे आहे बालाजी आईस्क्रीम. काय खायचंय? मटका कुल्फी आईस्क्रीम खायचंय का काय दुसरं खायचंय? नाश्ता खायचंय? काय पण आपले आलेले. तो कुठे गेला गधा?
रेकॉर्डिंग हा खूपच गर्दी आहे. हा? झोपाळला एन्जॉय चालू आहे. आपल्याला काय बसायला नाही, कारण की हा झोपाळा लहान पोरांचाच आहे, मोठ्या माणसांना अलाव नाही. खूपच गर्दी आहे आणि मंदिरात पण आता काय आम्हाला जायला भेटत नाही, खूपच गर्दी आहे. बघा बघा, फुल एन्जॉय. मित्रांनो, आपल्याला काही जायला भेटणार नाही, खूपच लाईन आहे. तर आपण बाहेरूनच मंदिरात दर्शन घेऊया. आणि इकडे पण झोपाळा वगैरे आहे लहान पोरांसाठी. तर आपण मंदिराचं बाहेरून दर्शन घेऊया आणि पुढील गोष्टीसाठी मार्गस्थ होऊया. खूपच गर्दी आहे, त्याच्यासाठी आपल्याला दुपारी यायचं मंदिर आहे. लय गर्दी आहे, लय गर्दी.
आणि संपूर्ण आनंद आज या.
खूपच गर्दी आहे आज, एवढा क्राऊड आहे. तर मित्रांनो, जत्रेत खूपच गर्दी होती. तर आता एन्जॉय तर झालेला आहे, आता निघूया आपण घरी. ये वडापाव गरम काढायला ते. हा, पाणीपुरी खायचंय, पाणीपुरी खायची इच्छा झालेली आहे. तर आता आम्ही चाललोय पाणीपुरी खायला. तर आता आम्ही निघालोय मंदिराकडून. खूपच क्राऊड. तर मित्रांनो, आपण जत्रेतून निघालेलो आहे आणि आता आपण धरतोय घरची वाट. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. आणि तुर्तास इथेच थांबतोय. सर्वांनी आपल्या तब्येतीची काळजी घ्या. भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओ मध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.